भिकारचोट इंडिगो कंपनी म्हणू की इथलं नाजायज सरकार, ज्यांना प्रायव्हेटायझेशन मध्ये सगळ्यात जास्त रस आहे. विचार करा तुम्ही, इंडिगो या भारतामध्ये साठ ते सत्तर टक्के फ्लाईट ऑपरेट करतं संपूर्ण भारतामध्ये. मोनोपोली आहे इंडिगोची. जर मोनोपोली असली तर काय परिस्थिती निर्माण होते हे तुम्ही मागचे तीन दिवस झालं बघतात. जवळजवळ एक हजाराच्या वर उड्डाणं रद्द झालेत. विमान प्रवास डायरेक्ट मुंबई ते पुणेच प्रवास बासष्ट हजारांवरती गेलाय. याचं मुख्य कारण म्हणजे मोनोपोली आहे, म्हणजे एकाची असणारी मक्तेदारी आहे. इंडिगोची एअरलाईन सेक्टरमध्ये मक्तेदारी आहे आणि या मक्तेदारीमुळेच ही भिकारचोट कंपनी कायमस्वरूपी ग्राहकांच्या बोकांडीच बसलेली आहे. भारत सरकारने प्रायव्हेटायझेशनकडे जेव्हा पावलं उचलायला चालू केली त्यावेळेस सगळ्यात आधी यांनी प्रायव्हेटायझेशन केलं हे एअरलाईन सेक्टरचं. इंडिगोने फक्त गव्हर्नमेंटने एक सर्क्युलर काढलं, पायलटसाठी विशेष नियम लावला, तर लगेच सरकारला धारेवर धरण्यासाठी ही परिस्थिती निर्माण केली आहे. याच्यामध्ये सरकारचा सगळ्यात मोठा दोष आहे, कारण की तुम्ही मोनोपोली ठेवताय. याच याच मक्तेदारीमुळे विचार करा, कॉम्पिटिशन नसल्यामुळं ना त्या तिथल्या कामगारांना न्याय भेटतोय, ना कस्टमर जे लोक त्या विमानांनी प्रवास करतात त्यांना न्याय भेटतोय. या भिकारचोट धोरणांमुळेच एक दिवस भारताचं वाटोळं होणार आहे. अरे कॉम्पिटिशन ठेवा ना, कॉम्पिटिशन ठेवल्यानंतर ते स्मूथली चालल्या जातं, कॉम्पिटिशनमुळे एकही प्रॉब्लेम येत नाही. पण तुम्ही जर कॉम्पिटिशन ठेवणारच नसाल तर ह्या इंडिगो सारखी परिस्थिती प्रत्येक सेक्टरमध्ये होणार आहे. त्यामुळे आता तरी सुधरा, इंडिगोवरती लवकर कडक कारवाई व्हावी आणि भारत सरकारला आता तरी जाग यावी की फक्त एक उद्योजक मोठा करण्यापेक्षा, फक्त त्या त्या सेक्टरमध्ये एक माणूस मोठा करण्यापेक्षा असंख्य माणसांना मोठं करा, तेव्हाच कुठे या भारताचं प्रायव्हेटायझेशन कंट्रोलमध्ये राहील आणि तेच कॉम्पिटिशन आणि मक्तेदारी राहणार नाही.